बकुळीच्या फुलांचा मंद मंद सुवास. आता घरात ठेवली की घरभर सगळा सुगंध सुवास, आणि दुसऱ्या दिवसापासून सगळे झुरळं जर असतील तर सगळे गायब. वाळलेली फुलंसुद्धा काढायची नाही, झुरळं गायब. एका वाटी वाटी वाटीमध्ये कोपऱ्या कोपऱ्याला ठेवायची कपाटामध्ये. काय फुलांचा सुगंधाला मस्त मस्त, एकही झुरळ घरात राहत नाही, पाली बिली काही राहत नाही. करून बघा. हे बकुळीचं झाड माझं या सीझनला वाळलं, किती पाणी घातलं तरी. आणि हे इथं जिवंत आहे अजून एक, त्याला बाहेर काढते आता आज. आणि एक बकुळीचं झाड आहे माझ्याकडे, हे बघा. मी खूप जणांना बकुळीची झाडं वाटली आहेत, कुंड्याच्या कुंड्या. हे बघा, हे एक बकुळीचं झाड आहे, पण ह्या वर्षी अजून तरी नाही कळ्या दिसत आहेत. पुढच्या वर्षी ह्याला प्रचंड कळ्या येणार, प्रचंड. मीच आहे, मीच आहे. जाऊन येते जरा बाहेर, अजून एक दहा मिनिटात येते जाऊन, जरा काम आहे. मस्तपैकी नाजूक मंगळसूत्र, त्यावर हे नाजूक कानातले, एकदम नाजूक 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 कानातले, गोल्डन, आज घड्याळ म्हणून गोल्डन बांगड्या. आणि असा मोठा पदर काढला की उंची खूप छान दिसते, छोटा पदर काढला की बुटकं दिसतं माणूस. आणि या ठिकाणी मी इथे इथे पिन लावलेली आहे तिन्ही पदर धरून, त्यामुळे हे हे काही हलत नाही. इकडेही मस्त दिसतं, अजिबात काही दिसत नाही. मस्त, किती सुंदर डिझाईन आहे साडीची, मस्त छान आहे की नाही? मग आपल्याला काय कोणाची जाहिरात करायची जग गरज नाही, आपणच स्वतः एक ब्रँड आहोत, ब्रँड, हो की नाही? मस्त आहे. कसं लावलं दाखवू हे, हे हे कसं लावले दाखवते काय हे.
आहे झालं का सोप्पं एकदम छान.